आज आपण रमाबाई पंडिता यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. पंडिता रमाबाई जन्म 23 एप्रिल 1858 तर निधन 5 एप्रिल 1922. स्त्रियांच्या विशेषतः परित्यक्ता, पतिता व विधवांच्या सर्वांगीण उद्धाराकरता समर्पित भावनेनं कार्यरत राहिलेल्या महाराष्ट्रीय विदुषी. रमा रानडे, Pandita Ramabai Sarasvati, रमाबाई डोंगरे, मेरी रमाबाई अशा स्थित्यंतरातून अतिशय खडतर आयुष्य जगलेली Pandita Ramabai Sarasvati बनली आणि स्त्री शिक्षणाची दीपस्तंभ ठरली. रमाबाई यांचा जन्म अनंतशास्त्री डोंगरे व अंबाबाई डोंगरे यांच्या पोटी तेव्हाच्या म्हैसूर संस्थानातील कर्नाटक राज्यातील मंगळूरजवळ माळहेरंजीजवळील गंगाबूळ नावाच्या डोंगरावरील वस्तीत झाला होता. अनंतशास्त्री हे त्या काळी स्त्रियांच्या बाबतीत पुरोगामी विचारांचे होते. स्त्रियांना शिक्षण द्यावे या मताचे ते होते. लक्ष्मीबाईस व रमाबाईस त्यांनी वेदादीचं शिक्षण दिलं. रमाबाई 9 वर्षाच्या झाल्या तरी त्यांचं लग्न करून दिलं नाही म्हणून ज्ञाती बांधवांनी त्यांना वाळीत टाकलं. रमाबाईच्या जन्मानंतर 6 महिन्यातच आईवडिलांना लोकांच्या त्रासामुळे सर्व मुलांना घेऊन तीर्थयात्रेला पायी निघावं लागलं. त्या तीर्थयात्रेच्या 15-16 वर्षाच्या कालखंडामध्ये रमाबाईंना आईवडिलांपासून विशेषतः आईकडून संस्कृत व्याकरण व साहित्याचं शिक्षण मिळालं. 1877 साली दुष्काळात रमाबाईचे आईवडील वारले. रमाबाईंनी संस्कृतमध्ये प्रावीण्य मिळवलं होतंच, पण Marathi, हिंदी, बंगाली आणि कन्नड भाषाही त्या अस्खलितपणे बोलू शकत होत्या. त्याचबरोबर त्यांनी गुजराती, तेलुगू व हिब्रू ह्या भाषाही अवगत केल्या. 1878 साली त्यांचे बंधू श्रीनिवास शास्त्री यांच्यासह प्रवास करत त्या कलकत्त्याला आल्या. तेथे मात्र त्यांच्या विद्वत्तेचा आणि बुद्धिमत्तेचा उचित गौरव झाला. कलकत्त्याच्या सिनेट हॉलमध्ये त्यांना पंडिता व सरस्वती या बिरुदावली बहाल करण्यात येऊन त्यांचा गौरव करण्यात आला. पंडिता नावाने ओळखल्या जाणाऱ्या रमाबाई या एकमेव महिला होत्या. बंगाली स्त्रियांनीही त्यांना भारतवर्षीय स्त्रियांचं भूषण म्हणून मानपत्र दिलं. रमाबाईचा कलकत्ता येथील केशवचंद्र सेन यांच्याशी संबंध आला आणि हिंदू धर्माविषयी त्यांच्या मनात काहूर उठलं. तत्पूर्वी त्या हिंदू धर्माविषयी साशंक झाल्या होत्या. रमाबाईचा सर्वत्र सत्कार होत असताना त्यांच्या बंधूंचा 1880मध्ये मृत्यू झाला. त्या आता एकाकी झाल्या. परंतु कलकत्त्यातील बिपिन बिहिरदास मेधावी या शूद्र जातीतील पदवीधर पुरोगामी विचारांच्या वकिलांनी मागणी घातल्यानंतर त्याच वर्षी त्यांच्याशी त्यांनी विवाह केला. आंतरजातीय विवाह करून रमाबाईंनी चुकीच्या रूढीविरुद्ध बंड पुकारलं. वैवाहिक जीवन फार काळ त्यांना लाभू शकलं नाही, कारण थोड्या दिवसात 4 फेब्रुवारी 1882 साली अल्पशा आजाराने त्यांचे पती मरण पावले. वडील, आई, बहीण, भाऊ, पती यांच्या मृत्यूनंतरही त्या खचल्या नाहीत. 31 मे 1882 रोजी आपली एकुलती एक मुलगी मनोरमा हिला सोबत घेऊन त्या पुण्यास येऊन स्थायिक झाल्या व त्यांनी स्वतःला पूर्णतः समाजकार्याला वाहून घेतलं. बालविवाह, पुनर्विवाह बंदी इत्यादी घातक चालीरीती व दुष्ट रूढी यातून समाजास मुक्त करण्याच्या उद्देशाने त्यांनी 1882मध्ये प्रथम पुणे येथे व नंतर अहमदनगर, सोलापूर, ठाणे, मुंबई, पंढरपूर, बार्शी इत्यादी ठिकाणी आर्य महिला समाजाची स्थापना केली. त्यामार्फत त्यांनी पुरोगामी विचारांची पेरणी सुरू केली.
त्यांनी याच वर्षी स्त्रियांसंदर्भातील स्त्री धार्मिक नीती नामक पुस्तक लिहिलं. मे 1883मध्ये स्त्रियांच्या उद्धाराकरता अधिक प्रभावी कार्य करता यावं म्हणून इंग्रजी भाषा व वैद्यक या विषयाच्या शिक्षणाकरता त्या कन्या मनोरमेसह इंग्लंडला गेल्या. हा प्रवास खर्च त्यांनी स्त्री धर्मनीती या पुस्तकाच्या विक्रीतून केला होता. इंग्लंडमध्ये त्या वॉटिज गावच्या सेंट मेरी या मठात राहिल्या. येशू ख्रिस्ताच्या पतित स्त्रियांबाबतच्या दृष्टिकोनामुळे तसेच भूतदया व प्रेमाच्या शिकवणीने त्या ख्रिस्ती धर्माकडे आकर्षित झाल्या. परिणामी 29 सप्टेंबर 1883 रोजी वॉन्टीज येथील चर्चमध्ये त्यांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला. त्यामुळे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याबरोबरच सनातनवादी विचारवंतांचा त्यांनी रोष ओढावून घेतला. त्यांना हिंदू धर्मातील मूर्तिपूजा, पुजाऱ्यांचा दांभिकपणा, देवापर्यंत पोहोचवण्यास लागणारे मध्यस्थ हे मान्य नव्हतं. मुक्तिसदन बांधण्यापासून ते पूर्ण होऊन त्याचं कार्य सुरू होईपर्यंत आणि त्यानंतरही रमाबाई पूर्णपणे ख्रिस्तावर विसंबून होत्या. म्हणूनच मुक्तिसदन अथवा मुक्ती मिशन हे रमाबाईंच्या प्रभूवरील प्रगाढ श्रद्धेचं प्रतीक होतं. 1913मध्ये मुक्तिसदन येथे रमाबाईंच्या कन्या मनोरमा या अंध विद्यार्थ्यांना ब्रेल लिपीतून शिकवत असत. त्यावरून त्यांचं मानवतावादी कार्य समोर येतं. आनंदीबाई जोशी यांच्या 6 मार्च 1886 रोजी होणाऱ्या पदवीदान समारंभास हजर राहता यावं म्हणून त्या फेब्रुवारी 1886मध्ये अमेरिकेस गेल्या. हिंदुस्थानातील बालविधवांना उपयुक्त होणारी बालोद्यान शिक्षण पद्धती त्यांनी शिकून घेतली. त्यासंबंधी Marathi पुस्तके लिहिली. अमेरिकेतील आपल्या वास्तव्यात हिंदू बालविधवांच्या प्रश्नांचा उहापोह करणारे the high caste Hindu woman हे इंग्रजी पुस्तक त्यांनी लिहिलं. स्त्रियांच्या शोषणाच्या मुळाशी असलेल्या पुरुषप्रधान व्यवस्थेची कठोर चिकित्सा रमाबाईंनी त्यांच्या या पुस्तकात केली आहे. एवढंच नव्हे तर त्या काळातील संपूर्ण देशातील आणि त्यातही Maharashtra तील भौतिक, वैचारिक तसेच सांस्कृतिक व्यवहार ज्या पुरुषप्रधानतेच्या पायावर उभे होते त्या पुरुषप्रधानतेचे सखोल विश्लेषण आपल्याला रमाबाईंच्या या ग्रंथात अभ्यासण्यास मिळते. त्यांच्या विचाराने अमेरिकन प्रभावित झाले. 1889मध्ये युनायटेड स्टेट्स लोकस्थिती व प्रवासवृत्त हे पुस्तक त्यांनी प्रसिद्ध केलं. हिंदुस्थानातील बालविधवांच्या कार्यात मदत करण्यासाठी अमेरिकांनी बॉस्टन येथील रमाबाई असोसिएशन व इतर काही संस्था निर्माण केल्या. मूळ हिब्रू भाषेतील बायबलचं त्यांनी मराठीत भाषांतर केलं. रमाबाई अमेरिकेहून परत आल्यानंतर 11 मार्च 1989 रोजी मुंबईला विधवांकरता शारदा सदन नावाची संस्था काढली. त्यांनी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाकरता स्त्री प्रतिनिधित्वाचा पुरस्कार केला. केशवपणाविरुद्ध त्यांनी प्रचार केला व संमती वयाच्या चळवळीस पाठिंबाही दिला. नोव्हेंबर 1990मध्ये शारदा सदन पुण्यात आणण्यात आलं. शारदा सदनमध्ये प्रत्येक मुलीला धर्माचं स्वातंत्र्य होतं. तरीही गैरसमजातून झालेल्या विरोधामुळे त्यांना आपल्या कार्याचं मुख्य केंद्र केडगाव, जिल्हा पुणे येथे हलवावं लागलं.
24 सप्टेंबर 1898 रोजी केडगावला मुक्ती सदनचं उद्घाटन करण्यात आलं. 1897मध्ये मध्य प्रदेशात, 1900मध्ये गुजरातमध्ये पडलेल्या दुष्काळात निराश्रित झालेल्या स्त्रियांना त्यांनी या आश्रमात आश्रय दिला. त्यात 300हून अधिक उच्चवर्णीय स्त्रिया होत्या. तत्पूर्वी 1898 साली रमाबाई जानेवारी ते ऑगस्ट या कालावधीत पुन्हा अमेरिकेत जाऊन आल्या. त्यांच्या सांगण्यावरून रमाबाई असोसिएशन बंद करण्यात येऊन अमेरिकन रमाबाई असोसिएशन ही नवी संस्था स्थापन करण्यात आली आणि शारदा सदन ही संस्था ख्रिस्ती संस्था म्हणून काम करणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. अमेरिकेहून परत आल्यानंतर त्यांनी आपल्या कार्याचं क्षेत्र वाढवलं. कृपा सदनला जोडून एक रुग्णालय बांधण्यात आलं. त्यांनी स्थापन केलेल्या प्रतिसदन, शारदा सदन, शांती सदन या सदनांमधून निरनिराळ्या गटांचे लोक राहत. आपल्या आश्रमातील स्त्रियांना स्वतःच्या पायावर उभं करता यावं म्हणून रमाबाईंनी शारीरिक श्रमाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी आश्रमातील स्त्रियांना शेती, विणकाम, मुद्रणकाम इत्यादी कामं शिकवली. मुक्ती सदनात धान्य, भाजीपाला, फळफळावळ यांची मुलींच्या सहाय्याने उत्पन्न काढण्यात येई. दुर्बल व आजारी लोकांकरता सायं घरकुलची व्यवस्था करण्यात आली होती. 1919मध्ये रमाबाईंना त्यांच्या समाजकार्याबद्दल कैसर ई हिंदी हे सुवर्ण पदक देण्यात आलं होतं. अबला स्त्रियांची मागासलेल्या हालाखीची परिस्थिती, पुरुष व अन्य महिलांकडून त्यांची होणारी पिळवणूक, अनिष्ट रूढी व परंपरा याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. कुमारी मातांसाठी केंद्र, स्त्री सहाय्यता केंद्र, गरीब मुलींसाठी शाळा असे अनेक उपक्रम राबवून त्यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ पुढे चालू ठेवली. Maharashtra त नऊवारी ऐवजी पाचवारी साडी नेसण्यास महिलांनी सुरुवात करण्यामागे पंडिता रमाबाई यांचे प्रयत्न होते. हा फक्त कपड्यापुरता मुद्दा नव्हता, तर स्त्री स्वातंत्र्य व स्वनिर्णयाचा हक्क हे मुद्दे महत्त्वाचे होते. रमाबाई आपल्या वडिलांप्रमाणे काळाच्या पुढे होत्या. अत्यंत बुद्धिवान असलेल्या या महिलेचे अंतःकरण अत्यंत उदार व दीनदुबळ्या स्त्रियांकरता सतत तळमळणारं होतं. वैयक्तिक दुःखाची आणि अडचणींची पर्वा त्यांनी कधीच केली नाही. त्यांनी जरी दीनदुबळ्यांच्या सेवेचे व्रत स्वीकारलं, ख्रिस्ती धर्म स्वीकारला, तरी कोणताही विशिष्ट ख्रिस्ती धर्मपंथ त्यांनी स्वीकारला नाही. त्या धर्माने ख्रिस्ती झाल्या, मात्र त्यांनी हिंदू समाज व संस्कृती कधी सोडली नाही. शेवटपर्यंत त्या शाकाहारी राहिल्या. त्यांनी सतत खादी वापरली व आश्रमवासींनाही ते वापरायला लावली. स्त्रियांच्या उद्धाराकरता त्यांनी अजन्म व अथकपणे केलेले प्रयत्न त्यांच्या समर्पित जीवनाचं एक अंग होतं. ज्या व्यक्तींनी आपल्या सेवेने भारताची प्रतिष्ठा वाढवली त्यामध्ये रमाबाईंचं स्थान वैशिष्ट्यपूर्ण आहे. दुसऱ्यांकरता अविरत कष्ट करणाऱ्या या समाजसेविकेचे वैयक्तिक जीवन मात्र फार दुःखी होतं. त्यांच्या मुलीचे 24 जुलै 1921 रोजी मिरज येथे श्वासोच्छ्वास या हृदयविकाराच्या आजारानं निधन झालं. शेवटच्या काळात रमाबाईंनी केडगाव मिशनमध्ये अनाथ स्त्रियांसाठी नवजग उभारण्याचा प्रयत्न केला. मात्र लवकरच केडगाव येथे रमाबाईंचंही निधन झालं. रमाबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली.